नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त शब्दात मावणारा नाही, तर हजारो वर्षांचा संघर्ष, त्याग, सहनशीलता आणि सामर्थ्य सांगणारा आहे. आजचा विषय आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी. आईच्या मायेपासून ते देशाच्या सेवेपर्यंतचा प्रवास, अश्रूंमधून घडलेली ताकद आणि अंधारातून उजेडाकडे जाणारी वाट. या नाजूक म्हणतात तुला पण तू खंबीर आहेस, नाजूक म्हणतात तुला पण तू खंबीर आहेस, सहनशीलतेचा जिवंत आधार आहेस. जगाला दिशा देणारी तूच शक्ती, जगाला दिशा देणारी तूच शक्ती, स्त्री जन्मा तुझी कहाणी अनमोल वारसा आहेस. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर उभी आहे एका अत्यंत संवेदनशील, विचार करायला लावणाऱ्या आणि प्रेरणा देणाऱ्या विषयावर बोलण्यासाठी. तो विषय आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी. ही केवळ चार शब्दांची ओळ नाही, तर हजारो वर्षांची वेदना, संघर्ष, त्याग, सहनशीलता, शक्ती आणि यश यांची अखंड गाथा आहे. स्त्रीची कहाणी म्हणजे केवळ तिच्या आयुष्याची गोष्ट नाही, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीची, संस्कृतीची आणि मानवतेची कहाणी आहे. मित्रांनो, ज्या क्षणी एखाद्या घरात मुलगी जन्माला येते त्या क्षणापासून तिची कहाणी सुरू होते. कुठे आनंदाच्या जल्लोषात तर कुठे नुसत्या शांततेत, कुठे डोळ्यात स्वप्ने घेऊन तर कुठे डोळ्यात प्रश्न घेऊन. पण लक्षात ठेवा, प्रत्येक मुलगी ही जन्मताच कमकुवत नसते. समाज तिला कमकुवत बनवतो. समाज तिला शिकवतो की तू शांत राहा, तू सहन कर, तू मागे राहा. पण इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा स्त्री उभी राहिली तेव्हा तेव्हा संपूर्ण जगाने तिच्या सामर्थ्याची दखल घेतली. मित्रांनो, स्त्री जन्माला येते ती मुलगी म्हणून, वाढते ती बहीण म्हणून, पुढे जाते ती पत्नी म्हणून, घडते ती आई म्हणून आणि शेवटी उभी राहते ती समाजाची शिल्पकार म्हणून. तिच्या आयुष्यातील प्रत्येक भूमिका ही कठीण असते, पण ती प्रत्येक भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे निभावते. ती स्वतःच्या स्वप्नांपेक्षा इतरांच्या स्वप्नांना अधिक महत्त्व देते. ती स्वतःच्या दुःखापेक्षा कुटुंबाच्या आनंदाला मोठे मानते. हीच तिच्या कहाणीची खरी सुरुवात असते. स्त्री जन्मा तुझी कहाणी ही कधी चुलीपुरती मर्यादित करण्यात आली, कधी चार भिंतीत बंदिस्त करण्यात आली, कधी तिला शिकण्याचा अधिकार नाकारण्यात आला, कधी तिच्या मताला किंमत देण्यात आली नाही. पण तरीसुद्धा स्त्रीने हार मानली नाही, कारण तिच्या मनात एक अदृश्य शक्ती असते. ती शक्ती म्हणजेच सहनशीलता, ती शक्ती म्हणजेच प्रेम, ती शक्ती म्हणजेच जिद्द. मित्रांनो, इतिहासाच्या पानांवर नजर टाकली तर लक्षात येते की स्त्रीने प्रत्येक काळात आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. जिजाऊंनी शिवराय घडवले, सावित्रीबाई फुले यांनी अज्ञानाच्या अंधारात शिक्षणाचा दिवा लावला, अहिल्याबाई होळकरांनी न्याय, प्रशासन आणि करुणेचा आदर्श घालून दिला.
रमाबाई, ताराबाई, लक्ष्मीबाई यांनी धैर्य म्हणजे काय ते दाखवून दिले. या सगळ्यांच्या कहाण्या म्हणजे स्त्री जन्मा तुझी कहाणी या विषयाचे जिवंत उदाहरण आहेत. आजचा काळ बदलतो आहे. स्त्री शिक्षण घेत आहे, पुढे जात आहे, स्वतःच्या पायावर उभी राहत आहे. डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, शिक्षक, सैनिक, पोलीस, खेळाडू, पायलट, अंतराळवीर अशा प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने आपला ठसा उमटवला आहे. पण तरीसुद्धा तिचा संघर्ष संपलेला नाही. आजही तिला स्वतःला सिद्ध करावे लागते. आजही तिला दोन पावले जास्त चालावे लागते. आजही तिला प्रश्न विचारले जातात, जे प्रश्न पुरुषांना कधीच विचारले जात नाहीत. मित्रांनो, स्त्री जन्मा तुझी कहाणी म्हणजे केवळ संघर्ष नाही, तर प्रेरणा आहे. ती शिकवते की अडचणी आल्या तरी थांबायचे नाही. ती शिकवते की अपमान झाला तरी स्वतःवर विश्वास ठेवायचा. ती शिकवते की पडल्यावर रडायचे नाही, तर पुन्हा उभे राहायचे. स्त्रीची कहाणी म्हणजे मी काय करू शकते ही आत्मविश्वासाची कहाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज तुमच्या समोर एक प्रश्न ठेवू इच्छिते. आपण स्त्रीला किती समजून घेतो? आपण तिचा किती आदर करतो? आपण घरात आईला, बहिणीला, वर्गात मैत्रिणीला, शाळेत शिक्षिकेला, रस्त्यावर चालणाऱ्या स्त्रीला किती सुरक्षिततेची भावना देतो? कारण स्त्रीची कहाणी बदलायची असेल तर समाजाची मानसिकता बदलणे गरजेचे आहे. मुलींनो, हे भाषण ऐकताना तुमच्या मनात एकच विचार असला पाहिजे की तुम्ही कोणापेक्षा कमी नाही. तुमचे स्वप्न बघण्याचे, ते पूर्ण करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला आहे. तुम्ही शिकू शकता, तुम्ही पुढे जाऊ शकता, तुम्ही नेतृत्व करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या आवाजाला घाबरू नका, कारण तुमचा आवाज म्हणजे बदलाची सुरुवात आहे. मुलांनो, तुमच्यासाठीही हा विषय तितकाच महत्वाचा आहे. स्त्रीचा आदर करणे म्हणजे कमकुवतपणा नाही, तर अधिक सक्षम होणे आहे. आईचा आदर करा, बहिणीचा सन्मान करा, मैत्रिणीला समानतेची वागणूक द्या. कारण जेव्हा स्त्री सुरक्षित असते तेव्हाच समाज सुरक्षित असतो. स्त्री जन्मा तुझी कहाणी ही केवळ वेदनेची नाही, तर विजयाची आहे. ती सांगते की अंधार कितीही गडद असला तरी दिवा पेटवता येतो. ती सांगते की अश्रू कितीही वाहिले तरी हसण्याची ताकद आपल्यात असते. ती सांगते की समाजाने कितीही अडथळे आणले तरी यश मिळवता येते. आज स्त्री केवळ घराची जबाबदारी उचलत नाही, तर देशाची जबाबदारीही उचलते. ती सैनिक बनून सीमेवर उभी राहते. ती शास्त्रज्ञ बनून अंतराळात झेप घेते. ती शिक्षक बनून पिढ्या घडवते. ती आई बनून संस्कारांची शाळा उघडते. म्हणूनच म्हणावेसे वाटते की स्त्री म्हणजे शक्तीचा, ज्ञानाचा आणि करुणेचा संगम आहे. मित्रांनो, स्त्री जन्मा तुझी कहाणी अजून संपलेली नाही. ती आजही लिहिली जात आहे. प्रत्येक शिकणारी मुलगी, प्रत्येक स्वप्न पाहणारी मुलगी, प्रत्येक अन्यायाविरुद्ध उभी राहणारी स्त्री या कहाणीतील नवी ओळ आहे आणि ही कहाणी सुंदर करण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे.
शेवटी एवढेच सांगू इच्छिते की स्त्रीला दया नको, समानता हवी. सहानुभूती नको, संधी हवी. मौन नको, आवाज हवा. जेव्हा समाज हे समजून घेईल तेव्हाच स्त्री जन्मा तुझी कहाणी ही वेदनेतून विजयाकडे, संघर्षातून सन्मानाकडे आणि अंधारातून उजेडाकडे जाईल. आता एक सुंदर कविता तुमच्यासाठी. आईच्या मायेपासून देशसेवेपर्यंत, आईच्या मायेपासून देशसेवेपर्यंत तुझा प्रवास आहे अखंड, तुझा प्रवास आहे अखंड. दुर्बल म्हणणाऱ्यांना दाखवून the less, दुर्बल म्हणणाऱ्यांना दाखवून the less, स्त्री म्हणजेच धैर्य आणि आनंद, स्त्री म्हणजेच धैर्य आणि आनंद. शब्द थांबले तरी वेदना बोलतात, शब्द थांबले तरी वेदना बोलतात, डोळे मिटले तरी स्वप्न चालतात, डोळे मिटले तरी स्वप्न चालतात. स्त्री जन्मा तुझी कहाणी सांगते, स्त्री जन्मा तुझी कहाणी सांगते, पडूनही पुन्हा उभं राहणं तुलाच जमते, पडूनही पुन्हा उभं राहणं तुलाच जमते. विद्यार्थी मित्रांनो, स्त्री जन्मा तुझी कहाणी इथे संपत नाही, कारण ती प्रत्येक घरात, प्रत्येक वर्गात, प्रत्येक स्वप्नात अजूनही लिहिली जात आहे. आज आपण फक्त एक भाषण ऐकलं नाही, तर समाजाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन घेतला आहे. स्त्रीचा सन्मान म्हणजेच मानवतेचा सन्मान आहे, हे आपण कधीही विसरू नये. मुलींनी स्वतःवर विश्वास ठेवावा, मुलांनी समानतेचा आदर करावा आणि आपण सगळे मिळून सुरक्षित, समृद्ध आणि संवेदनशील समाज घडवावा. हीच आजची खरी शिकवण आहे. अशाच आशयपूर्ण, प्रेरणादायी आणि मनाला भिडणाऱ्या प्रवासांमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच सुंदर विचारांसह प्रेरणादायी भाषणांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त विषयांसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय मानवता.